ओम शांती. अठ्ठावीस जून एकोणावीसशे त्र्याहत्तरची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे युक्तियुक्त संकल्प, बोल आणि कर्म. बापदादा म्हणतात, आपल्या बुद्धीला चालवण्याची आणि थांबवण्याचीही प्रॅक्टिस करायची आहे. कमाल तेव्हा म्हणता येईल जेव्हा की एका सेकंदात थांबता आले पाहिजे. निरंतर विजयी जो बनेल, ज्याला की युक्तियुक्त संकल्प आणि युक्तियुक्त बोल, युक्तियुक्त कर्म असेल, ज्याचा एक संकल्पही व्यर्थ जाणार नाही, याची जेव्हा प्रॅक्टिस होईल तेव्हा समजायचे की पूर्ण विजयी झाले. जेव्हा विनाशाची आग सगळीकडे लागेल तेव्हा सगळ्यात पहिले मुलांचे पहिला कर्तव्य आहे शांतीचे दान, म्हणजेच सफलतेचे बळ देणे. त्यानंतर ज्याला जी आवश्यकता असेल ती पूर्ण करायची आहे. प्रत्येकाला वेगवेगळ्या शक्तीची गरज असेल. कोणाला सहन करण्याची शक्ती, कोणाला समेटण्याची शक्ती, तर कोणाला निर्णय करण्याच्या शक्तीची गरज असेल आणि कोणाला मुक्तीही पाहिजे असेल. ज्याला जी आशा असेल ती पूर्ण करण्यासाठी बाबांचा परिचय एका सेकंदात देऊन अशांत आत्म्यांना शांत करण्याची शक्ती पण त्यावेळेस आवश्यक असेल. म्हणून सगळ्याच शक्त्यांना एकत्रित करायचे आहे. सगळ्या विश्वातील आत्म्यांना शक्तींचे दान द्यावे लागेल. इतका स्टॉक जमा करायचा आहे की स्वतःलाही शक्तीच्या आधारावर चालवता आले पाहिजे आणि दुसऱ्यांनाही देता आले पाहिजे. कोणीच वंचित राहायला नाही पाहिजे. एक जरी आत्मा वंचित राहिली तर त्याचं ओझं जे निमित्त बनले आहेत त्यांच्यावरच येईल. म्हणून आपल्या प्रत्येक शक्तीच्या स्टॉकला जम चेक करायचे आहे.
ज्यांच्याजवळ शक्तींचा स्टॉक जमा आहे ते लक्की स्टार्सच्या रूपाने विश्वातील आत्म्यांच्या मध्ये दुरूनच चमकताना दिसतील. अमृतवेलेपासूनच स्वतःला अटेन्शनच्या पट्ट्यावर चालवायचे आहे. योगयुक्त असल्यामुळे ऑटोमॅटिकच युक्तियुक्त संकल्प राहतील, बोलही तसेच होतील आणि कर्मही तसेच होईल. बापदादा म्हणतात, जोपर्यंत ब्राह्मण बनत नाही तोपर्यंत कोणत्याच कर्तव्याच्या निमित्तही बनत नाही. पहिले आहे ब्रह्मा मुखवंशावली. ब्रह्माच्या नात्याने जन्म घेऊन ब्राह्मण बनले, म्हणजेच ब्रह्माकुमार ब्रह्माकुमारिया बनले. आपला परिचय देताना ब्रह्माकुमार आणि ब्रह्माकुमारिया हेच आठवते. या मर्जीवा जीव जीवनाची पहिली छाप म्हणजेच श्रेष्ठ ब्राह्मणपणची. फॉलो फादर म्हणजे प्रत्येक पावलात, प्रत्येक संकल्पात फॉलो फादर. जसे बापाचे ईश्वरीय संस्कार, दिव्य स्वभाव, दिव्य वृत्ती व दिव्य दृष्टी नेहमीसाठी आहे, तशीच वृत्ती, दृष्टी, स्वभाव आणि संस्कार बनायला पाहिजे. ज्या सुरतने बापाचे गुण आणि कर्तव्याची रूपरेषा दिसेल त्यांनाच म्हणता येईल फॉलो फादर. आपल्या प्रत्येक कर्मात, चरित्रात बाप समान बनायचे आहे. असे यादगार मूर्त म्हणजेच कर्मयोगी बनायचे आहे. कर्मयोगी म्हणजे प्रत्येक कर्म योगयुक्त, युक्तियुक्त, शक्तियुक्त असायला पाहिजे. जेव्हा विशेष योगमध्ये बसतात त्यावेळेस योगी जीवन आहे. योगयुक्त आहे असे नाही, तर कर्म करताना निरंतर योगी आणि सहज योगी बनायचे आहे. श्रेष्ठ आत्मा म्हणजे कर्माच्या अधीन नाही, कर्माच्या परतंत्र नाही, स्वतंत्र होऊन कर्मेंद्रियांकडून कर्म करवून घेणे.
सहज ज्ञान आणि राजयोग शिकणारे सर्वश्रेष्ठ अर्थात सगळ्या योगांचा राजा, यानेच राजाई प्राप्त होते. राजांचाही राजा बनण्याचा हा योग आहे. स्थूल कर्मेंद्रियाच नाही तर मन, बुद्धी आणि संस्कारावरही नियंत्रण पाहिजे. राजयोगी म्हणजेच आपले राज्य चालवणारे, राज्य करणारे, संस्कार आणि शक्ती धारण करणारे. भविष्य एकवीस जन्माचे राज्य करणे करण्याची धारणा प्रॅक्टिकल रूपात आताच होईल. जसे राजाजवळ सहयोगी असतात तसेच संगमयुगी विशेष शक्तिया ब्राह्मणांचे सहयोगी आहेत. ओम शांती.